Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
किराणा माल व कॉस्मेटिकच्या गोडाऊनला भीषण आग, करोडो रुपयांचा माल जळून खाक. बुरुडगाव रोड येथील साईनाथ ॲग्रो हायटेक गोडाऊनला मंगळवारी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. यात गोडाऊनमधील सुमारे 75 लाख रुपयांची खते, कीटकनाशके जळून खाक झाली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. गोडाऊन मॅनेजर निखिल नारायण नरोडे यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली. मध्यरात्री अवधूत फुलसौंदर यांना गोडाऊनमधून धूर येत असल्याचे दिसताच त्यांनी नरोडे यांना फोन केला. त्यानंतर नरोडे व त्यांचे सहकारी आदित्य वाकळे व उद्धव गायकवाड घटनास्थळी पोहोचले. त्यांनी गोडाऊन उघडून पाहिले असता गोडाऊनच्या मागील बाजूस आग लागल्याचे दिसून आले. अवधूत यांनी अग्निशामक दलाला माहिती देताच आगीचे बंब घटनास्थळी दाखल झाले. तासाभरानंतर आग आटोक्यात आली. आगीत Dhanuka Agritech, Yara fertiliser, ICL fertiliser, RM phosphate, Purva Chemtech, Microbex या आणि इतर 20 कंपन्यांची खते, कीटकनाशके, तणनाशके, बुरशीनाशके यांचा साठा जळून खाक झाला. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अधिक तपास कोतवाली पोलीस करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24ला सबस्क्राईब करा.